Tuljapur तालुक्यातील बोरगाव तुपाचे येथील हुतात्मा बाबुराव बोरगावकर माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक अशोक सुळ यांना गुरुवारी दिनांक 25 एप्रिल रोजी महाविद्यालयाच्या वतीने सेवानिवृत्त सपत्नीक सत्कार करण्यात आला व निरोप देण्यात आला. अशोक सुळ हे बोरगाव येथील हुतात्मा बाबुराव बोरगावकर विद्यालयात सन 1993पासून मुख्याध्यापक म्हणून सेवेत रुजू झाले. तेव्हापासून म्हणजे सलग 31 वर्ष खूप दीर्घकाळ सेवा केली. एक प्रामाणिक आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून मुख्याध्यापक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांची चांगली ओळख होते. त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल अनेक ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. अशोक सुळ यांच्या सेवानिवृत्तीबद्दल कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिवाजीराव गायकवाड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव अशोक बोरगावकर, लातूर येथील SSC बोर्डाचे सहाय्यक सचिव अंकुश कुंभार, लेखा अधिकारी शिक्षण विभाग ज्ञानेश्वर सुळ, शिक्षण विस्तार अधिकारी यशवंत चव्हाण, सरपंच अर्चना माने, उपसरपंच लक्ष्मण पाटील, शिंदगाव येथील सरपंच विवेकानंद मेलगिरी, चेअरमन सिद्धराम परशेट्टी, परिवर्तन सामाजिक संस्थेचे सचिव मारुती बनसोडे, मुख्याध्यापक मालोजी थिटे, विजय नवले, संजय भोयटे, गहिनीनाथ काळे, राम बनसोडे, निलोबा काळे, पवार शिंदे, पत्रकार उत्तम बनसगोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मोहन माने यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर बनसगोळे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक ज्ञानेश्वर बनसगोळे, अरुण घोटाळे, संजय शेवाळकर, मोहन माने, रशीद शेख, सय्यद अमीन पटेल, संदीप राठोड, सेवक विठ्ठल साळुंके, श्रीमती निलावती देडे यांनी परिश्रम घेतले. नळदुर्ग LIVEसाठी उत्तम बनसगोळे, शिंदगाव, धाराशिव.